MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
अतिक्रमण संदर्भात असतो की त्या ठिकाणी अतिक्रमण आहे, ते काढत नाही.
लोकशाही दिनात दाखल तक्रारींवर तातडीने कारवाई करा, जिल्हाधिकारी विकास मीना यांचे निर्देश.
भेटत नाही असं असू शकतो. तर आपण तक्रारीच्या कॅटेगरायझेशन पण करणार.
लोकशाही दिनात आपल्या तक्रारींचे समाधान होईल या अपेक्षेने जिल्हाभरातून नागरिक या दिवशी तक्रारी दाखल करत असतात. त्यामुळे त्यांच्या तक्रारींचे वेळीच समाधान होणे आवश्यक आहे. कोणत्याही परिस्थितीत तक्रारी प्रलंबित राहणार नाही याची विभागांनी दक्षता घ्यावी, असे निर्देश जिल्हाधिकारी विकास मीना यांनी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयातील बळीराजा चेतना भवन येथे लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी जिल्हाधिकारी बोलत होते. बैठकीला अतिरिक्त जिल्हाधिकारी अनिल खंडागळे, निवासी उपजिल्हाधिकारी सुदर्शन गायकवाड, गृह शाखेचे पोलीस उपअधीक्षक प्रवीण हुड यांच्यासह सर्व विभागाचे विभाग प्रमुख अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी श्री मीना यांनी लोकशाही दिनात तक्रारी घेऊन आलेल्या नागरिकांशी संवाद साधला, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. गतिमान प्रशासनाची संकल्पना आपण राबवतो आहे. नागरिकांना कमी कालावधीत अधिकाधिक सेवा देण्याचे शासनाचे धोरण आहे. लोकाभिमुख प्रशासनाची संकल्पना प्रत्यक्षात आणण्यासाठी नागरिकांच्या तक्रारींवर देखील कालमर्यादेत कारवाई होणे आवश्यक आहे. एकही विभाग तक्रारींवरील कारवाईत मागे राहणार नाही याची काळजी घेण्याचे निर्देश देखील त्यांनी दिले. लोकशाही दिनात दाखल तक्रारींवर विभागांनी पुढील लोकशाही दिनापर्यंत कारवाई करावे. अर्ज प्रलंबित राहता कामा नये. तक्रारींचे निराकरण स्थानिक स्तरावरच झाले पाहिजे. तक्रारींवर गतीने कारवाई होण्यासाठी ऑनलाईन कार्यपद्धती आपण लवकरच आणणार आहोत. तसेच तक्रारींचे वर्गीकरण करून निराकरणाची प्रक्रिया अधिक गतिमान करणार असल्याचे जिल्हाधिकारी म्हणाले. नागरिकांना चांगल्या आणि कालमर्यादेत विविध शासकीय सेवा उपलब्ध करून देऊन तक्रारींची संख्या कशी कमी करता येईल याकडे लक्ष देण्याचे निर्देश त्यांनी दिले. विभाग प्रमुखांनी स्वतः उपस्थित राहावे. लोकशाही दिन कार्यक्रमास विभाग प्रमुख अधिकाऱ्यांनी स्वतः उपस्थित राहणे अनिवार्य आहे. काही कारणास्तव उपस्थित राहणे शक्य नसल्यास आपल्या खालच्या अधिकाऱ्यांना संपूर्ण माहितीसह बैठकीस उपस्थित राहण्याच्या सूचना द्यावे. कोणत्याही परिस्थितीत खालच्या कर्मचाऱ्यास बैठकीस पाठवू नये, अशा सक्त सूचना जिल्हाधिकाऱ्यांनी केल्या आहेत.